नमस्कार मी पंजाब राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो का तीन चारच्या नंतर राज्यात वातावरण खराबच होणार आहे मेच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे मेच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पाऊस येणार आहे म्हणजे सर्व दूर नाही पडणार तुरळक ठिकाणी पडणार आहे म्हणून तुम्ही काय करा तुम्ही तुमच्या कांद्याची काळजी घ्या का? कारण की मेच्या पहिल्या आठवड्यात राज्यामध्ये अवकाळी पावसाचं संकट असणार आहे म्हणून ही अंदाज लक्षाचा काय झालं की राज्य सांगायचं झालं तर मेच्या पहिल्या आठवड्यात काय होणार आहे गुजरात म्हणजे गुजरात इकडं मध्य प्रदेश इकडे छत्तीसगड इकडं कर्नाटक तेलंगणा आणि इकडं आंध्र प्रदेश या भागामध्ये मेच्या पहिल्या आठवड्यात पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये सीमालगत म्हणजे सीमालगत म्हणजे गुजरातच्या बाजूला उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार धुळे त्यामध्ये मेच्या पहिल्या आठवड्यात तिकडे तुरळक अवकाळी पावसाची शक्यता आहे वारं पाऊस असणार म्हणून त्यांनी लक्षात त्याच्यानंतर जळगाव जिल्हा मध्य प्रदेश पडणार आहे त्याच्यामुळे मेच्या पहिल्या आठवड्यात त्याच्यामुळे जळगाव जिल्हा जळगाव जामोद बुलढाणा जिल्हा अमरावती अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर या गावांमध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे म्हणून मेच्या पहिल्या आठवड्यात ही अंदाज लक्षात द्यायचा आहे तेलंगणाच्या सीमालगत नांदेड धर्माबाद त्याच्यानंतर नायगाव नायगाव नरसी या भागामध्ये त्याच्यानंतर देगलूर सगरवळी भागा चा। भागा या भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे म्हणून त्यांनी देखील लक्ष द्यायचं आहे त्याच्यानंतर कर्नाटक भागामध्ये अवकाळी पाऊस असल्यामुळे त्याच्यामुळं सातारा सांगली सोलापूर धाराशिव त्याच्यानंतर लातूर जिल्हा परभणी जिल्हा बीड जिल्हा हिंगोली जिल्हा या भागामध्ये अवकाळीचं म्हणजे संकट असणार आहे म्हणून हे लक्ष आहे त्याच्यानंतर कोकणपट्टीमध्ये देखील मेच्या पहिल्या अवकाळी पाऊस असणार आहे त्याच्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात तुळक ठिकाणी अवकाळी येणार आहे आणि एवढ्यानं पश्चिम महाराष्ट्रातले कांदे काढण्यात आले म्हणून त्यांनी काय करायचं दोन तारखेपर्यंत तुम्ही कांदे काढायला झाकून ठेवा कारण की तीन चारच्या नंतर राज्यात वातावरण खराबच होणार आहे म्हणून हांदार लागतात अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला